राज्यातील लोकांना स्वस्त व रास्त दरात भाजी उपलब्ध करून देणाऱ्या फलोत्पादन महामंडळाची 500 भाजी विक्री केंद्र बंद झाली आहेत. यात ग्रामीण भागातील केंद्रांची संख्या जास्त आहे. फलोत्पादन महामंडळाची राज्यात विविध भागांमध्ये एकूण 1,500च्या आसपास केंद्र होती. मात्र अपेक्षित व्यवसाय होत नसल्यानं गेल्या काही वर्षात त्यापैकी 500 भाजी विक्री केंद्र बंद झाली आहेत. तर सध्या केवळ 927 केंद्र कार्यरत आहेत. फलोत्पादन महामंडळाकडून या केंद्रांची संख्या वाढवण्यावर भर दिला जात असल्याचं महामंडळाच्या सूत्रांनी सांगितलं.
जाल्यार बरी आहा, वायट ना.
वायट ना.
केन्ना कितें गरमेन कितें मातशें थोडे पिड्ड्यार जातात न्हू, ताका ना इलाज न्हू. क्वॉलिटी बरी येता तेंची, बस गाजर बिजर बरी येता, काकडी बी बरी येता तेंची.
एक वर्साक जर 16 सुद्दां बंद पडली तरी आमकां 50 ते 60 स्टॉलां एड जातात. सो ओवरऑल आमचो टर्नओवर हो वाडत आसा, टर्नओवर आमचो देंवना आनी आमची क्वॉलिटी आनी रेट्स हे आतां बरे आसात. क्वॉलिटी आमची बरी आसल्या कारणान आमचो टर्नओवर चड जाता.
तुमकां अशी
भाजी आमकां बरी येता बेस्ट.
अशी कितें सब स्टँडर्डाची बी भाजी येता तुमकां? अशी की क्वॉलिटी बरी नासता भाजी बिजीची?
ना ना, बरी आसता. केन्नाय गरमे दिसांनी मातशें कॅप्सिकॉन बी मातशें पिड्ड्यार आसता, पूण बरी आसता फ्रेश.
बट खूब सारे अशे हॉर्टिकल्चर आहा ते बंद पडला, ते सांगता की भाजीची क्वॉलिटी बरी येयना, तांकां पडना.
आमकां जे पणजेन आमची जाल्यार बरी आहा, वायट ना.
वायट ना.
केन्ना कितें गरमेन कितें मातशें थोडे पिड्ड्यार जातात न्हू, ताका ना इलाज न्हू.
आतां बरी बरी येता, केन्ना मातशें एक एकदां डॅमेज बी येता, आसा बरी आसा.
ओके, तर तुमकां अशें कितें कंप्लेन बिम्प्लेन कांय ना?
ना, कंप्लेन तशी कांय ना.
ओके, आतां ह्या दिसान खूब सारे हॉर्टिकल्चर बंद पडटा, ते रिजन दिता की क्वॉलिटी तेंची बरी नासता आनी तांकां परवडना की लायटीचें बील बी, अशें तुमकां कितें प्रॉब्लम इशू जाता तुमकां?
ना, आमी काय ना, आमी हॉर्टिकल्चर प्लस हे हाडटा, प्रायवेट हाडटा. म्हाका दोनी मॅच जाता.
ओके, तर तुमकां अशें कांय इशू बिशू कांय
इशू कांय ना.
ना, आउटलेट 500 बंद आसा पडला ती सुरवाते सावन आमची कॉपरेशन हें 1993 चालू जाल्लें. जो 500 फिगर आयला तो 93 ते आज 24 म्हणल्यार ह्या टोटल पिरियडाक ती 500 स्टॉलां बंद जालात. आनी तुमी एवरेज जर धरत तर ती सादारण 16 वेंडर्स किंवा 16 शॉपां पर इयर पडटात. बंद जावप आनी चालू जावप हो कंटिन्युअस प्रोसेस आसता. एक वर्साक जर 16 सुद्दां बंद पडली तरी आमकां 50 ते 60 स्टॉलां एड जातात. सो ओवरऑल आमचो टर्नओवर हो वाडत आसा, टर्नओवर आमचो देंवना आनी आमची क्वॉलिटी आनी रेट्स हे आतां बरे आसात. क्वॉलिटी आमची बरी आसल्या कारणान आमचो टर्नओवर चड जाता आनी रेट्स आमचे बाकीचे कॉपरेटीव सोसायटी किंवा ओपन मार्केट जे भाजी विकतात तेजे पेक्षा 7 ते 8 रुपया किंवा 10 रुपया सुद्दां कमी आसा.
सो म्हाका सांगा, ते बंद पडण्याचें कारण कितें? लो क्वॉलिटी, सबस्टँडर्ड क्वॉलिटी आहा तेज्या खातीर ते बंद पडला?
ना ना ना, क्वॉलिटी लागून ते बंद पडना. बंद पडपाची कारणां खूब आसतात. एक म्हणल्यार जी जेन्ना तेन्ना स्कीम केल्ली सरकारान तेन्ना ती अनएम्प्लॉयड युथा खातीर केल्ली आनीक इनकम लेवल 1.5 लाखाच्या सकल आनीक अशी अनएम्प्लॉयड मनशाक ती आमी आवटलेटां दिताली. जेन्ना तो मनीस एम्प्लॉयड जालो तेन्ना तो स्वताहून सोडटा, नंबर वन. नंबर टू, एक एक फावटी ते लेडीज म्हणल्यार जी आमची गोंयकार भयण आसा तेजे नांवान दिल्ली जाता, ती ती चलयताली. ती मॅरीड जातकीर ती दुसरी गांवाक वता आनीक त्या गांवांत ती चलयताली. त्या फॅमिलीची किंवा तेजो भाव सर्विसे आसता किंवा भयण शिकता अशी आसल्या कारणान ती आमकां बरोवन दितात की आमच्यान तें शॉप बंद करचें म्हणून, अशें आमी बंद करतात. दुसरी गोश्ट, बिजनेस शिफ्ट करता लोक. वेजिटेबल आसले ते बंद करून थंय रेस्टॉरंट किंवा ट्युरिजम जाल्ल्यान कोस्टल एरियेक भाजी विकपाची बंद करून रेस्टॉरंट किंवा बाकीच खंयच्याय धंद्या वतात जेका फास्ट आतां पयशे मेळटा तातूंत वता. त्या कारणानूय बी ते बंद करतात. किंवा एक कारण अशें आसा की आमी बी एक एक वेळा शॉप बंद करपाक लायतात. ताका कारण कशें की आमी वेंडराक किंवा शॉपवाल्याक आमच्या सेक्युरिटी कॉशन मनी घेतले आसात. सादारण आमी 20 ते 50 हजार पर्यंत डिपेंड अपॉन बिजनेस तेंचे आमी डेपोजीट घेतात. जेन्ना ती डेपोजीट बॉर्डर लेवल येता किंवा क्रॉस करपाक जाता तेन्ना आमी तांकां नोटीस धाडटात की तुमी जी आमची थकबाजी आसा ती आमकां दियात किंवा आमची भरात रोखडी, नाजाल्यार आमी बंद करता म्हूण. थोडे लोक भरतात आनी आमी ती चालू करतात, ताका आमी टेम्पररी ऑन होल्ड म्हणटात. आनी थोडे लोक भरनात आनी जेंका ते भरनात तेन्ना आमी तेंची सेक्युरिटी डेपोजीट कट करून आमी ती स्वताजान बंद करतात.
सर, क्वॉलिटीन तुमी कॉम्प्रोमायज करिना?
ना, क्वॉलिटीक आमी कशेंच कॉम्प्रोमायज करिनात. समज आमी केन्नाय चुकून सुद्दां एकदां वयर सकयल क्वॉलिटी येता अशें आमचे नजरेक हाडलें किंवा आमची इन्स्पेक्टर रेगुलर रुटार वचोन चॅक करतात, तशें तर आमकां दिसली जायत तर आमी सप्लायराक नोटीस घालतात आनीक ताका फायन मारतात आनी तो आयकना जाल्यार इवन ताका टर्मिनेट सुद्दां करतात. अशें आमी गेल्ले एक 3-4 म्हयन्या फाटीं दोन सप्लायराक आमी रेस्टिकेट केल्ले, ताका आमी बंद केल्ले सप्लाय. अशें आमी क्वॉलिटीचेर खूब आमचो कंट्रोल आसा. आनी आतां आमची टर्नओवर सुद्दां वाडपाक लागला.
सो आतां पर्यंत तुमचे कडेन कितले अशे टोटल गाडे आहा?
आतां सद्याक आमचे फुड्यान 1115 गाडी आसात टोटल ऑल ओवर गोवा. आनीक आमी 37 रुट्स केलात आनी त्या 37 रुट्सांचेर डिस्ट्रिब्युशन आसा, त्या प्रमाणे आमी भाजी सप्लाय करतात. आनी आमची गोंयची बी भाजी पिकता, जी आमची गोंयची भाजी पिकता ती आमी टोटल करतात आनी ती पयलीं आमी आमची आवटलेटार सप्लाय करतात आनी मायनस करून मागीर बेळगांव ऑर्डर दितात.